आहे. आता हे कसं लिहायचं आहे ती तुम्हाला परी लिहून दाखवेल. चला, तुम्ही पण तुमच्या वहीत करायचं आहे. शाबास, व्हेरी गुड. समजून सांग.
मॅडम इथं दोन भाकरी पूर्ण आहेत ना, म्हणून मॅडम त्या पूर्ण असतात ना त्या रेषेच्या मॅडम समोर लिहायचं.
हम्म. हम्म.
आणि मॅडम चार तुकडे तर मॅडम आपण तीनच तुकडे ठेवलेत मॅडम तुम्ही, म्हणून मॅडम तीन भागीला चार.
तिच्या भाषेत बरोबर सांगितलं ते. बरं, आता मला सांग याला काय म्हणायचं, पण हे किती भाकरी खाल्ल्या तू असं सांग मला.
मॅडम पावणे तीन.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा हिच्यासाठी. हा थांबा, तीन भाकरी दिल्या आहेत म्हणजे तिने तीन भाकरी खाल्ल्या आहेत, पण पूर्ण खाल्ल्यात का नाही. तिसरी भाकर जी आहे ना ती तिने तीनच तुकडे खाल्ले म्हणून तिला म्हणायचं पावणे तीन. जरी आपल्याला इथे पूर्ण दोन दिसत असले तरी हिला पण धरायची आहे, पावणे तीन बोलायचं तिला. काय बोलायचं?
पावणे तीन.
हा, आता मी दुसऱ्या विद्यार्थिनीला बोलवते. चला चला, कोण येत आहे आता? एक मुला मुलगा येऊ दे, ये रे. सोपं कार्यक्रम आहे एकदम, कशाला घाबरायचं. आधी समजून सांगशील आम्हाला. हा, पहिले मांडणी कर.
मॅडम भले मांडणी.
हा, किती भाकरी आहेत पूर्ण?
तर मॅडम तीन भाकरी आहेत.
हम्म. आणि चौथ्या भाकरीचे?
मॅडम चौथी भाकर खाल्लेली नाही ना, तर आपण इथं
हम्म. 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 बरोबर आहे. हम्म. चार तुकड्यापैकी तीन तुकडे खाल्ले, बरोबर. हा, तर याला आपण वाचायचं कसं? हम्म. सांगा मला, व्यवहारिक भाषेत याला आपण काय बोलतो? सांग.
पावणे पावणे चार.
भाकरी किती खाल्ल्या? चार, बरोबर. याला काय म्हणायचं? पावणे चार.
चार.
किंवा याचं वाचन कसं करतात माहितीये का तुम्हाला? तीन अपूर्णांक तीन चतुर्थांश असं पण पूर्णांक करतात, असं वाचन करतात अपूर्णांकाचं, ठीक आहे ना. पण आता आपल्याला आज आपण फक्त काय शिकणार आहोत? सव्वा, अडीच, पावणे कशा कशाला म्हणतात, तशी संख्या आपण कशी लिहायची, कशी ओळखायची तेवढंच बघतोय, बाकीचं पुढच्या ह्याच्यात बघणार आहोत. ठीक आहे, व्हेरी गुड, छान. आता बघा, हा आता इयत्ता दुसरीची विद्यार्थिनीला मी बोलवते इथे, चालेल?
हो हो.
दुसरीच्या ये, तर दुसरीच्या आता हार्दिका येईल, हार्दिकाला पण सोडता येईल. अरे तुम्हाला सगळ्यांना सोडवते, भाकरी तुम्ही सगळेजण खाता ना. हा हा लिह. हम्म, इथे साईडला लिह. हम्म, बरोबर. आता याला काय म्हणशील तू? किती भाकरी खाल्ल्या तू? याचं नाव घ्यायचं पहिले. पावणे दोन.
पावणे दोन.
दोन भाकरी खाल्ल्या ना, पावणे दोन.
दोन.
मग लिहितात कसं? एक पूर्ण भाकरी खाल्ली आणि दुसऱ्या भाकरीचे किती तुकडे खाल्ले फक्त?
तीन.
तीन. तर याला म्हणतात पावणे दोन भाकरी खाल्ली.
दोन.
ठीक आहे,
मॅडम मॅडम मॅडम.
चला आता मी लवेशला बोलवते, तिसरीच्या मुलाला बोलवते. आता तो बघा बरं आपल्या समोर करतो की नाही. हम्म, हा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा भाकरी आहेत. हा, त्यातली पाच पूर्ण भाकरी आहेत म्हणून त्याने बरोबर मांडले. बघा तो व्हिडिओ दिसत पण नाही, त्याला असं उचला लागेल. <laughs> तर बघा पाच पूर्ण भाकरी आहेत तर त्याने पाच लिहिले आणि सहावी भाकर आहे तिचा एकच तुकडा खाल्लाय, चतकोर भाग, त्यामुळे पाव भाग, सव्वा भाग ज्याला म्हणतो आपण, तर त्यामुळे त्याने अशी मांडणी केली. सव्वा पाच. आता मी तुम्हाला आकृती देत होती भाकरीची आणि त्याच्यावरून तुम्ही अंक काढत होते आणि त्याला काय म्हणतात ते आपण बघत होतो. आता मी तुम्हाला काय देणार आहे, अंक देणार आहे. तुम्ही मला तेवढ्या भाकरी काढून दाखवायच्या आणि त्याला काय म्हणतात ते लिहून दाखवायचं. ठीक आहे, तर चला आता बघा मी काढते पूर्णांक म्हणजे तीन पूर्ण आहेत, एक छेद दोन. हा बस बस, थांबा थांबा. हा ये ग ये, याच्या मला भाकरी काढून दाखवायचे. हा इकडे बघून बोल ना, इकडे बघून बोल. हा समजव, सांग.
मॅडम तीन भाकरी आणि एक अर्धी भाकर म्हणजे
हा हा साडे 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 दीड नाही, एक आणि अर्धा म्हणजे दीड. अर्ध्याच्या भागाला साडे बोलतो आपण ना, साडे बोलतो की नाही? म्हणजे किती झाले, तीन पूर्ण आणि अर्धा भाग म्हणजे साडेतीन भाकरी खाल्ल्या. किती खाल्ल्या?
साडेतीन.
शाबास, टाळ्या वाजवा.